Shivsena पक्षप्रमुख, व्यंगचित्रकार, उत्कृष्ट वक्ते आणि समाजकारणी बाळ केशव ठाकरे अर्थात बाळासाहेब ठाकरे यांची आज 98वी जयंती. या पार्श्वभूमीवर प्रतिज्ञा महेश उत्तुरे यांच्या राजारामपुरी येथील कार्यालयाच्या वतीनं बाळासाहेबांना अभिवादन करत त्यांची जयंती साजरी करण्यात आली. तसेच जयंतीनिमित्त नागरिकांना साखर पेढ्यांचं वाटपही करण्यात आलं. यावेळी बाळासाहेबांच्या विचारानुसार मार्गक्रमण म्हणजे त्यांना खरं अभिवादन असल्याचं महेश उत्तुरे यांनी म्हटलं. तसेच रघुनाथ टिपुगडे यांनीही उपस्थितांना संबोधित केलं.
शिवसेना राजारामपुरी विभाग शहर कार्यालयाच्या वतीने आज या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांची 98वी जयंती आहे. आज या ठिकाणी आज भागाची नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे आणि महेश उत्तुरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज जयंती साजरी करण्यात येत आहे. आणि योगायोगाची गोष्ट म्हणजे आज 23 तारीख आणि काल 22 तारीख होती आणि काल त्यांचं स्वप्न साकार झालेलं आहे. राम मंदिर आपल्या देशात झालं हे बाळासाहेबांचंच स्वप्न होतं आणि ती मशीद पाडल्यामुळेच हे काल राम मंदिर झालं. ही बाळासाहेबांना आज श्रद्धांजली वाहील.